बाबांना तो विचारते कशी आहे मच्छी, कशी बाबा?
छान आहे, मस्त आहे.
बाबांना चिंबोरा खात नाही म्हणून बाबांना प्रॉन्स दिलाय, चिकन दिलंय. तिकडे पप्पांना चिंबोरी कशी बाबा?
एक नंबर, मला चिंबोरी आवडते. चिकन परत गेला.
चिकन मागे देऊन टाकला त्यांनी.
मॉलमध्ये आलो शॉपिंग करायला आणि आज ना इतकेला बोललो माझ्याकडनं शॉपिंग आहे, पण तिला जे पाहिजे ते भेटतच नाही, कारण तिला म्हणजे शॉपमध्ये घुसून देत नाही मी.
काय शॉपिंग करू आतमध्ये गेली हे तर
तर ती काय कशी शॉपिंग करेल? इतक्याची सीर भरली आहे, मान एवढी डेंजर ना बिचारीची, तिला करता पण नाही. म्हणजे ना काल तर हालत पण होती, आता बघते काही तिरके बघते एकदम डेंजर. असं माझी माझी भरलेली माहिती तुम्हाला माहिती ब्लॉगमध्ये सेम तशीच आहे. तुझ्या मला माझा त्रास माहिती ना कसा असतो, हा त्रास सर्वात डेंजर आहे. उशी घेतो ते दुकान रेडी आहे. कसं वाटतं मग एक तासात सर्व केलं का नाही?
वाटण बिटण पण नव्हतं रेडी, पटापट काढलं.
Thank you. तर तुला आज गिफ्ट एवढा सर्व
तर मी हिरवं वाटण परत एकदा काढून घेते. थोडंसं मिरची, आलं, लसूण, कढीपत्ता घेतला आहे आणि कोथिंबीर टाकणार आहे आणि थोडंसं एक लिंबू पिळून टाकणार आहे. तर पहिले वाटण काढून घेते आणि इथे थोडंसं वाटण आहे माझं कोळंबी पुरती, तर कोळंबीला ना टोमॅटोचं पण वाटण लागणार आहे. बोना कबुतरांना धान्य घेऊन आलाय. एवढे कबू आले तर बाबू घाबरून बसले. आपण पुढे जायचं, तू बघू चल ना ठीक आहे.
गेला तो आज ना खेकडे दिसले बरेच दिवसांनी, तर बोललो इसके आज खेकडे करूया. आणि मग मावशीकडनं सुरमई घेतले.
चावेल ना, हो, चावेल ना.
<laughs> तुझ्या मग घाबरतो तो माहितीये का?
पागल. चावेल ना बाबा.
ए घाबरतो नुसती काही. सात घेतले खेकडे आणि आता आम्ही चाललो घरी. आमच्या मावशी दिसल्या, पहिले मावशीने तो खडक पडायला होता, आता इकडे आला.
आम्हाला चावेल ना दादू. ते बघ,
काहीच तर फिश घेतले आता आणि आम्ही चाललो आहोत घरी.
बाबा पीच कसं करतो सांग.
फिशचा ब्लॉग येईल उद्या.
कु, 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 कु.
कसा करतो फिश, कसा करतो?
कु, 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 कु. कसं करतो काय? आणि कबू
बाबूला ऍक्टिव्हर आणला.
पाप देऊ तुला किडा हातात देऊ देऊ
काय बोलतो बाबू, बोल काय आला भाऊ? दे तुला किडा देऊ, दे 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 दे.
देऊ बाबू.
मम्माच घाबरते तुला का देईल बाबू? एक नंबर मम्मा डरपोक आहे माहिती तुला? मम्मा घाबरते माहिती तुला? फिशला घाबरते मम्मा आपली, नुसती घाबरते.
गाई ह्यांनी केस विंचरायच्या नादामध्ये आज कुत्रा चावला असता मला.
<laughs>
हे पण नख पण तुटला घाबरून.
घाबरून नक तुटला. अरे कुत्र्याच्या बाजूने गेलो, कुत्रा लगेच भुकला. कसा कुत्रा कसा भुकला?
बाजूला म्हणजे अंगावर घातली गाडी.
तू कसा भुकला आपल्यावर?
आणि कबू कशा होती स्वरूप?
आम्ही कबीला खाऊ दिलं.
कुड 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 कुड.
आजपासून रोज ब्लॉगिंग आहे ना. दादू बघ कसा आता ब्लॉग काढतो.
ए,
आम्ही एडिट करायला पण आता देणार. बोल बाबू तुला फिश फिश खायची? बोल दादू फिश पाहिजे. बोल बोल मम्मा फिश दे. फिश ना, फिश आहे फिश.
देऊ तू
भारीवाला लायटर घेऊन आली बघ गाईस. पटकन गेली, पटकन घेऊन आली. लायटर खराब झालता. हा लायटर लय भारी आहे, पण आमचा गेल्या टायमाला दिवाळीत खराब झालता.
मला लायटरची सवय लागली ना.
काय सरू बाबू आहे ज्यूस पण आहे, ज्युशी ज्युशी पिना ज्युशी.
आता का आता का
बाबूला रोज ज्युशी लागतो आमच्या इथे. बाबू कोणता ज्युशी पाहिजे तुला?
सांग पायनॅपल.
ऑर्डर कर, ऑर्डर कर, ऑर्डर कर.
दुसरं काय बाबा, फिश कशी होती सांग डॅडीला.
फिश कशी होती बाबू? ज्यूसची ऑर्डर दिला?
ए बा अशी इथे बघ,
सांग ज्युसी सांग तुला कोणचे पाहिजे?
पायनॅपल. भैयाला बोला, भैया एक पाय आम्ही तो करते, तू थांब.
सुबह का पहला जूस हमारे स्वराज और इसके के नाम. त्याच्यात कसं आहे ज्युसी? कसं आहे
यम यम रे.
ज्युसी? कसं आहे स्वरू? पप्पी घे, पप्पी घे. ए शेरू, ए ए. दादा याला बेडूक होता, शोरूने तोडला. याला बेडूक दे बाबू, दादाला बेडूक दे, बेडूक बेडूक दे त्याला बेडूक. हे बघ इकडे अजून बघा खेळणे, हे बघ इकडे.
बोलून दाखव. E F G H I J K बोल. तर आता ना मस्तपैकी बनवायला घेते जेवण. तर आता ना साफ केलं पहिले सगळं ना, वॉश केलंय पूर्ण आणि ना हे पण सगळे वॉश करून ठेवलेले आहेत. तर आता वाटण वगैरे बघते काय काय वाटण तर आहे माझ्याकडे. काळं वाटण पण आहे, हिरवं वाटण पण आहे आणि जे नॉर्मल वाटण असतं ते पण आहे. तर पटकन होईल, काय टेन्शन नाही. सगळं काळं वाटण खोबऱ्याचं.
पतलू, अरे ये क्या हाल बना रखा है, कुछ लेते क्यों नहीं? एक अंडे के लिए तुमने अपने दोस्त का ये हाल कर दिया, सिर्फ एक अंडे के लिए। अरे किस बात पे इतना कर रहे हो? मेरे पास तो कुछ भी नहीं है, लेकिन तुम्हारे पास क्या है?
काय आहे
क्या है तुम्हारे पास?
इकडे मसाला लावून घेतला. काय लावलं भाऊ पहिले पहिले
तेच लाल तिखट, आगरी मसाला थोडीसा, कॉर्नफ्लॉवर कॉर्नफ्लॉवर मीठ आणि ना इथे ग्रीन चटणी केलेली आहे, तरी पण थोडीशी वरतून लावणार आहे मी याला.
ती कशाला हे? आणि टोमॅटोची पेस्ट ती आपला खेकड्यांना,
नाही, हा थोडी थोडी मी ना कोळंबीला वापरणार. कोळंबी, ग्रीन कोळंबी करते आणि खेकड्याचा रस्सा करते.
खेकड्यांना पण ना.
नाही
ओके ठीक आहे बेटा. आणि परत चिकन पण असं, आता चिकन पण येईल, मग तो पण होईल. आज आवडे तुम्हाला बघायला भेटणार. आणि बाबा येणार आज घरी जेवायला. चिक डिंग. बाबा खुश होईल, बोलेल वाह पोरे वाह, सब करके भी तुम इतना करते हैं, वाह पोरे. बाबा दुपारी येतात आमच्या घरी आणि रात्री तिकडे जातात. वाव वाव.
लावून ठेव.
पण आता चिकन पण आलेलं आहे, दिसते तुम्हाला. आणि बघा ते प्रॉन्स. आता आपले खेकडे तुला रेडी व्हायला टाकलेले आहे. पहिले खेकडे होतं ते, नंतर मग बाकीचा होईल. दूध टाकलंय खेकडे.
तर मी हिरवं वाटण परत एकदा काढून घेते. थोडंसं मिरची, आलं, लसूण, कढीपत्ता घेतला आहे आणि कोथिंबीर टाकणार आहे आणि थोडंसं एक लिंबू पिळून टाकणार आहे. तर पहिले वाटण काढून घेते आणि इथे थोडंसं वाटण आहे माझं कोळंबी पुरती, तर कोळंबीला ना टोमॅटोचं पण वाटण लागणार आहे, सो ते पण करून घेते. काय करते बाबू? त्याला वाटलं मी कोणाशी बोलते.
ए, ए, कोणाशी नाही बोलत आहे, जा खेळ. अरे बघा बघा खेळणे, हा पसारा नाहीये, हे पोराचं काम आहे खेळणं ना बाबू. ए तुला बोलली ना बाबू काचेला हात नाही, हाती दाखव दादाला हाती दे, मी मोटू पतलू लावते दे. तर एकदा वाटण टाकते.
काय बनवते? खेकडे का?
हम्म थोडासा टाइम लागतो म्हणून.
पहिले खेकडे बनवते, खेकड्यांचं वाटण. हम्म.
आणि पप्पा चिकन आणतात ते चिकन पण बनवणार आहे आज. तर गाईज मस्तपैकी इथं कांदा फ्राय करून घेतलाय. थोडा ग्रीन मसाला पण टाकते मी हा.
ग्रीन मसाला मसाला ग्रीन टी मग लॉलीपॉप होईल.
हम्म
ग्रीन लॉलीपॉप बोलतोय खेकडे.
थोडीसं टोमॅटोची पेस्ट
टोमॅटोची पेस्ट तर मेनच असते खेकड्यांसाठी.
अजून टाकते.
थोडीशी अजून पेस्ट आणि त्याला गरज आहे मिक्स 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 झटपट पटापट.
हम्म.
कोमलने केले खेकडे फटाफट.
आता हळद,
हा थोडासा गरम मसाला,
लाल मिरची पावडर,
थोडासा आगरी मसाला,
दोन ताईंचे दोन मसाले
दोन ताईंचे दोन मसाले, मीठ,
नंतर टाकते मी.
मीठ नंतर टाकायचं. इतक्याची सीर भरली आहे, मान एवढी डेंजर ना बिचारीची, तिला करता पण म्हणजे ना काल तर हालत पण होती, आता बघते काही तिरके बघते एकदम डेंजर. असं माझी माझी भरलेली माहिती तुम्हाला माहिती ब्लॉगमध्ये सेम तशीच आहे. तुझ्या मला माझा त्रास माहिती ना कसा असतो, हा त्रास सर्वात डेंजर आहे. उशी घेताना ते दुखते ते ठीक असतो, पहिले बेकार असतो मान शिरची बाबा. दोन तीन दिवस झाले कंटिन्यू पेन किलर हे खा ते खा त्याच्यावरच आहे.
खूप त्रास होतो. आता तर मला खालीच बघता येत नव्हतं खूप, असं वरती बघूशी वाटत होतं.
आज पेन किलर पण नाही खाल्ली तरी पण पेन किलर पेन किलर सहन नाही होते, पण तिला आता काय करू सांगा, तो दुखतातच थोडी.
पेन किलर्स मी खाते, मला सहन नाही होत म्हणून.
मी तर किती खाल्ले, चार पाच खाल्लेला रोज दोन चार दिवस. आता एक आठवडा तर पूर्ण दुखेलच ती मान.
मसाला
चिकन मसाला,
झाला, अभी डालेंगे हम
हम्म. खेकडा झटपट खेकडा पटापट.
चिंबोऱ्या.
शंभर केला आज लय दिवसातून मग इच्छा होती, आज पूर्ण होईल.
कटकट कटकट वाजतात ते.
हम्म.
थोडं तुम्हाला सुकाच बनवते, म्हणजे चिल्ली टाईपमध्ये.
हम्म. खेकडा चिल्ली.
थोडंसं टाकूया मीठ. मीठ सर्व भाज्यांमध्ये पहिला.
मिठाशिवाय ना भाजी.
कसं ना मिठाचं टेस्टच नाही लाईफमध्ये.
हम्म.
तर आम्ही ना भांडा चेंज करून घेतला खेकड्याचा, तो भांडा ह्यात घेतला आणि त्यात चिकन करतो, कारण चिकनचा रसा करायचा आपल्याला जास्त त्यासाठी.
हम्म.
खेकडे खाते ते फक्त नांगी खाते बिचारी, ते पण माझ्या मग शिकली खायला,
ते ना थोडं खोबऱ्याचं वाटण टाकून दिलं त्यात.
म्हणजे अजून भारी लागेल ना.
हम्म.
खोबऱ्याचं वाटण सगळं भारी लागतं.
आता त्याला होऊन द्यायचं स्लोवर. तब तक इधर डालेंगे चिकन.
चिकन
मला नॉनव्हेजचं म्हणजे कंटाळा नाही बनवायला, वाटण बिटण असतं ना.
व्हेजचा कंटाळा येतो ना.
व्हेजचं कसं म्हणजे कोणी असं मला हे असतं तर निवडून द्यायला वगैरे भाज्या बिज्या, मग काय वाटत नाही. भाज्या निवडा, वाटण सोला, सगळं करावं लागतं.
एवढं तर कटोरीला पण नव्हतं केलं का आपण.
गटर केलीच कुठे आपण
चिकन बघा ना, चिकन झालं, खेकडे झाले, मच्छी झाली, प्रॉन्स झालं, वा पाच प्रकार आहे एका दिवशी.
पासपोर्टमुळे आपलं.
सगळं चिकन टाकलं एसकेने आणि चिकन झाल्यानंतर होईल आपले दुसरी रेसिपीची स्टार्टिंग. चिकन सेम तसंच केलं आहे आपले मसाले बिसाले पटापट, कारण टाईम झाला आज आम्हाला जेवायला म्हणून.
लगेच टाकते मी सगळं पट्टापट काढून ठेवलं ना.
चिंबोरी, चिंबोरीला बघा काय भारी कलर आला रे, वा चिंबोरी
वर टाका ग्रीन प्रॉन्स, हिरवी कोळंबी.
म्हणजे हिरव्या कलरची कोळंबी केली आपण, मराठी माणूस आहे, विदाऊट कलर आहे ना हिरवा,
विदाऊट कलर वापरतो आम्ही, म्हणजे कलर नाही जास्त वापरतो आम्ही, जास्त मसालेच वापरतो. म्हणजे जर आपण कलर वापरतो ना जास्त तर चांगलं नसतं बोलतो.
बस एवढीच आहे. भाकर सोबत कोळंबी खायला जी मजा येते ना ती विचारूच नका. आणि मालवणच्या लोकांसाठी इथे आपल्याकडे आहे फिश, काय बोलते ते,
भाकर पण केली असती घरगुती, पण घरगुती भाकर नेक्स्ट टाइम करू. पीठ नाही आणणार तांदळाचं पीठ आपण कुठून तरी बघू आता, भेटतो का आता घरी बनवून चालेल नाही ना, तेच तर आपण
हा रेशनचे तांदूळ बघ ना कुठे भेटतात का आपल्याला,
भेटतात ना ते तांदूळ, भाकरीचे तांदूळ भेटतात.
ते तांदूळ लागेल मेन. काही आहे बघा. लास्ट रेसिपी आपली मच्छी. काय दोनच कर ना,
त्या दोघांना दोन आणि आपल्याला एक, दोघांमध्ये तीन करते ना.
रेडी आहे. कसं वाटतं मग, एक तासात सर्व केलं का नाही?
वाटण बिटन पण नव्हतं रेडी, पटापट काढलं.
Thank you. तर तुला आज गिफ्ट एवढं सर्व जेवण केलं म्हणून आपली माझ्याकडनं सूज तुला. चाल नको चड्डी कसली आराम रे, माझी चड्डी फाटली म्हणून चड्डी तुम्हाला गिफ्ट.
आणि तुम्हाला पण गिफ्ट. ती एक व्हिडिओ होती हो, एक मुली मुलगी बोलते मला सोनं पाहिजे, शॉपिंग असं म्हणजे आपण थोडी जास्त पाहिजे, आणि तो येतो आणि चड्डी दाखवतो, कुठं फाटली नको ग बाई बस.
हा नवऱ्याची चप्पल फाटली असते.
तसं तर झालं नाही करत तुम्ही.
खरं काय माझ्या ओरिजिनल फाटली बा.
मी तुमची अशी नाही फाटले, फाडले का नाही?
बघ बघ ना, नाही काय फाटली, मजाक करतोय. फाटली म्हणजे
नाही पण मी तुमची अशी नाही फाडली की खर्च देऊन देऊन, कशी फाडली आहे.
नाही खर्च नाही, पैसे येऊन येऊन फाटली माझी.
त्याच्या दोन तीन प्रकार आहेत आहे ना.
बघा फिश सर्व रेडी झालं, आता करू जेवण.
हा एकच इकडं आहे तर रक्त नाही.
नाही एवढा पावर आहे
तिच्या अंगात रक्तच नाही.
हे तुम्ही आणले ना ते आपण भरायचं आणलं होतं ते.
ते ते खेकडे प्रकार आहे.
बाबांना तो विचारते कशी आहे मच्छी, कशी बाबा?
छान आहे, मस्त आहे. आम्ही
बाबांना चिंबोरा खात नाही म्हणून बाबांना प्रॉन्स दिलाय, चिकन दिलंय. तिकडे पप्पांना चिंबोरी कशी बाबा?
एक नंबर. मला चिंबोरी आवडते. चिकन परत गेला.
चिकन मागे देऊन टाकला त्यांनी.
सुरमई, झिंगा आहे, काय काय खायचं.
यांना पण तेच आवडतं.
गटारी आपली
गटारे आम्ही केली ना जास्त,
ही मच्छी भारी लागते, पापलेटपेक्षा भारी
थर्टी बस
त्याच्यामुळे खायचं.
मच्छीच लागते ना बा.
हा
हा पापड काय, पापड लहान पोरांना नाही, पोरामध्ये हळद मीठ टाकून द्यायचं, चांगलं असं.
खरं हिला मसाला मसाला बघतो.
पापलेट ते मसाला चिटकत नाही नीट.
प्रॉन्स
सुरमई सगळ्यात एक नंबर.
सुरमई गरम पण लागते.
प्रॉन्स भारी झाली, सर्वात भारी प्रॉन्स झाली,
नाही, बांगडा जरा मस्त, सुरमई नाही जरा.
प्रॉन्स पण भारी झाली.
असं बोंबील बी एक नंबर, बोंबील मांदेली.
बाबा आले म्हणून आज बनवलं, नाही तर एकटा आम्ही जास्त काही खात नाही म्हणून जास्त आयटम बनवत नाही. एकच बस होता आम्हाला. का
चलो गाईस, तो हम जा रहे आज मॉलमध्ये शॉपिंग करायला चाललेलो आहे दिवसांनी मॉलमध्ये. तर आम्हाला फिरायला जायचं, तर हळूहळू कलेक्शन जमा करू. एक महिना अजून आपल्याकडे फक्त वीस दिवस, तर वीस दिवसासाठी पूर्ण शॉपिंग आणि सर्व पॅकेज करायचे, बॅगी बिगी पॅक. आणि आमचं शोरूम बघा खालती खेळतोय और लेंगे अभी शोरूम भाई को.
चल
तर मॉलमध्ये आलो तर फायनली बाबू बघा लगेच वरती वरती जायचं आहे. म्हणजे बाबूची मम्मा इकडे आहे पोरगी. अरे भाई इथे कुठे फिरते, कुठे चालली?
मी तुम्हाला शोधते होली जी आणि कुठे गेली?
लगेच असेच दुसऱ्याच्या नवऱ्यांचे हात पकड, एकदा असंच जाऊन हात पकड दुसऱ्याच्या नवऱ्याचा काही काही अशीच करते. चल मग मी पकडला कोणाच्या दुसऱ्याच्या बायकोचा हात तर मला किती मारेल.
अरे मी शोधते गेले इकडे पण नाही दिसले. आवाज पण येत नाही. भेंडी काय माणूस आहे.
पण मी मी असं कोणत्या दुसऱ्याच्या बायकोचा हात पकडला तर किती मारेल मला. नाही तू पकड नवऱ्यांच्या हात.
तुम्ही मुद्दा. अरे बाबू वर चढायचं किती आहे?
बाकी इथे शॉपिंग करायची आपल्याला. हो छान शॉपिंग करायची आपल्याला.
जुगजू गाडीमध्ये बसलाय. कशात बसला बाबू तू? हा वा
अरे भारी आहे, त्यांना बघ ट्रेन दिसतो का बघ जरा शॉपिंगला.
बाय
बाय बाय.
डॅडूला बाय कर बघ. डॅडू इकडे बघ, इकडे डॅडू उभे आहेत. हे बघ डॅडू बाय. गेले बाबू डॅडू. वा शौर्य बघ अशात बसलीये. नाच.
मॉलमध्ये आलो शॉपिंग करायला आणि आज ना एसकेला बोललो माझ्याकडनं शॉपिंग आहे, पण तिला जे पाहिजे ते भेटतच नाही, कारण तिला कोणत्या शॉपमध्ये घुसून देत नाही मी.
काय शॉपिंग करू ते आतमध्ये गेली.
तर ती काय कशी शॉपिंग करेल?
हे तर तुला याचा येतं ना असं करतात.
बाबू, तू दमला?
येतो वरती इकडनं. हो, लपडा हो गया हमारा.
ऍक्च्युअली नॉलेज नाही तर फर्स्ट टाइम मी गई थी. तर काय दहा पंधरा फेऱ्या मारला स्वरूचं तरी मन नाही भरत आहे.
हंड्रेड रुपीज.
दहा पंधरा फेऱ्या मारला बाई, इथून उथून उतरायचं तरी स्वरूचं मन नाही भरत आहे. स्वरू, चला, इथे तरी का सोडला तुम्ही त्याला?
आई चालला परत.
सारखा जिनई काच बंद झाली बाबू.
चालू होते.
अरे चुप बसा तुम्ही, मी त्याला गंडवते. तुम्ही तुम्ही हे का बंद झाली, बंद झाली काच, परत चालू हुए.
बंद झाली, बंद झाला मॉल, बंद बंद.
ई बागो बागो. आलो मस्तपैकी घरी आणि ते स्वराजचे ना फर्स्ट क्रायवरनं मी हे काही कपडे मागवलेले. शर्ट आहे आणि हा तर जॅकेट टाईपमध्ये, हा हुडी टाईपमध्ये आणि हा फॅन्सी एकदम नेट टाईपमध्ये मस्त आहे हा पण एक बीच कलरमध्ये. तर ना हे सगळे ना आम्ही जिकडे आम्ही जाणार आहे नेक्स्ट मंथमध्ये त्यासाठी ठेवलेले आहेत, यूज नाही करायचे. आणि ही जीन्स आहे, सो ही पण आम्ही जाणार आहे मस्तपैकी तेव्हाच मी यूज करणार आहे. सवानावरनं मागवलेली. आणि हा पण एक वन पीस आहे, तो मी पूर्ण रिव्हील नाही करणार आहे कारण की नंतर घातल्यानं तुम्हाला बघायला बघायला अजून जास्त मजा येईल. आणि भरपूर सारे ना शूज सगळं काही घेतलं आहे मस्तपैकी. आणि ना मी बघा जिममध्ये ना माझे शूज आहेत, मी आज पुमाचे शूज घेऊन आलेली मस्त जिमसाठी. सो हे शूज पण मी ठेवलेत बॅगेमध्ये आणि उद्यापासून मी घेऊन जाणार जिमला. आणि हे एक्स्ट्रा सोल आणलेत थोडे सॉफ्टनेससाठी, म्हणजे कधी कधी आपल्याला वाटतात ना हार्ड असतील तर.
आणि शुभमला बर्थडे पण शॉपिंग केली आहे, उद्या आहे ती.
आणि इथे सॉक्स शुभमला बड्डेसाठी पण शॉपिंग केलेली, ते मी आता नाही करणार रिव्हील, नको, उद्या उद्या उद्याच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू बघा तुम्ही, आम्ही तुम्हाला दाखवत नाही.
खरं सांगितलं दाखवायचं दाखव बर्थडे रिलीज होणार. आणि तेव्हा ते शुभमने घेतले तर तुमचा भाऊ काय ऐकणार आहे का? ते बघा दोन बॉक्स
नाही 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 त्यांची पण नाही, दोन बॉक्स आहे इथे, एक दादासाठी आहे आणि एक मेरे हबी जान के लिए. तो भाईजान और हबीजान के लिए जो भी है, ये हबीजान का बर्थडे चौदह जनवरी को होए, उनको तब भी देने वाली हूँ और तब भी रिवील करने वाली हूँ आपको भी. आणि घालचा दा आहे दादाचा, तो पण उद्या ओपन करणार. सो स्टे कंटिन्यू, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ज्यांनी फॉलो केलं नसेल त्यांनी फॉलो करायला.
हे नाही कोणी तुम्ही ऑर्डर.
मैं आउटफिट, हा माझा आउटफिट होता आजचा, बट मला वाटलं खूप थंडी वाजेल आणि थंडी वाजते ॲक्च्युली मला कुठे पण गेल्यावरती. सो त्यासाठी ना मी हे असं जॅकेट वेअर करून गेली त्याच्यावरती. सो बाय, आजचा व्लॉग इथे सेंड करतो. मस्तपैकी आज रेसिपी वगैरे झालेली आहे. तर ज्यांना पण आमची कोणती रेसिपी हवी असेल प्रॉपर तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, आम्ही नक्कीच ती रेसिपी पूर्ण करू. आणि तुमचं हो home tour and question answer vlog part one two हे दोन्ही येणार आहेत. स्टे कंटिन्यू. जानेवारी महिना आहे तर या महिन्यामध्ये तुमची सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहेत. सो कंटिन्यू राहा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. बाय. आम्ही असं नाही बोलणार की फक्त चांगले चांगलेच कमेंट्स करा, आमचं काही चुकत असेल तर तुम्ही आम्हाला सजेशन पण देऊ शकतात.